सोयरीक. माझं अजूनही ऐका विश्वासराव. पी एफ मधून पैसे काढू नका. नको नको. अहो दुसरा काहीतरी पर्याय असेल की, कपातील चहा बशीत ओतत ओतत गजाभाऊ समजावणीच्या सुरात म्हणाले. अहो दुसरा काही पर्याय नाही गजाभाऊ, नाही तर मी तरी कशाला ह्या भानगडीत पडलो असतो? एवढा खर्च झेपायला आपल्या माडीवर कुठं गडगंज पैसा जमा आहे? थोडंसं अगतिकपणाने विश्वासराव म्हणाले. तसं नव्हे, पण शेवटी पी एफ म्हणजे निवृत्तीनंतरच्या उदरनिर्वाहाची सोय. आत्ताच उधळून बसलात तर पुढे काय करणार? बाकी ऑफिसमधील एक सहकारी यापेक्षा तुमचा हितचिंतक आणि मित्र या नात्याने सल्ला दिला एवढंच. आता गजाभाऊंचा चहा पिऊन झाला होता आणि विश्वासरावांचा पीएफ विड्रॉवल फॉर्म ते तपासून पाहत होते. अहो असं स्थळ रोज रोज येत नसतं गजाभाऊ. पोरीनं नशीब काढलंय अगदी. मुलगा इंग्लंडमध्ये आहे. काहीतरी प्रोजेक्टचा मॅनेजर म्हणून काम करतो एका कॉम्प्युटरच्या कंपनीत. इथे पुण्यात स्वतःचा फ्लॅट आहे कोथरूडला. विश्वासराव कौतुकाने माहिती पुरवत होते. अहो प्रोजेक्ट मॅनेजर म्हणतात त्याला, I T कंपनीत. हसत हसत गजाभाऊंनी आपल्या भाबड्या मित्राच्या वाक्यात दुरुस्ती केली. अहो तेच ते, पण वधू पिता म्हणून लग्न लावून द्यायला नको का व्यवस्थित? विश्वासराव म्हणाले. खरंय. एक लांब उसासा टाकत गजाभाऊ म्हणाले, चमारी मीच जर त्या टाटा अंबानी सारखा श्रीमंत असलो असतो तर उचलून पाच दहा लाख दिले असते तुम्हाला. लावा काय लावायचे आहे ते लग्न असो, पण विश्वासराव मोठीच्या लग्नावर सगळा पीएफ उडवला तर धाकटीचे काय? अजून दोन तीन वर्षात तीही उभी राहील मांडवात. गजाभाऊंनी बोलता बोलता कळीचा प्रश्न मांडला. अहो तेव्हाच तेव्हा बघू, ते सगळं मी स्वामींवर सोडलंय, तेच बघतील काय ते. हवेतल्या हवेत हात जोडून नमस्कार करीत विश्वासराव पुटपुटले. ठीक आहे, तुमचा अर्ज तर पाठवतो पुढे पाहूया, असा शेरा मारत गजाभाऊंनी संभाषणाला पूर्ण विराम दिला आणि विश्वासराव हातातील शबनम पिशवी गळ्यात अडकवून स्वतःच्या विचारात ऑफिसमधून बाहेर पडले. विश्वासराव कारखानीस सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात नोकरीस होते. नाकासमोर चालणारा, प्रामाणिक आणि सज्जन गृहस्थ अशी त्यांची ओळख होती. कदाचित त्यामुळेच त्यांच्या डिपार्टमेंटमधील इतर काही सहकाऱ्यांप्रमाणे ते बेहिशोबी मालमत्ता आणि आडमाप पैसा जमा करू शकले नव्हते. इतरांच्या म्हणण्याप्रमाणे मलिदार खाते असूनही त्याचा हवा तसा फायदा ते उठवत नव्हते. मग गजाभाऊ आणि इतर दोन तीन सहकारी एवढेच त्यांचे ऑफिसमधील मर्यादित मित्रमंडळ होतं. मुळातच मितभाषी आणि सोशिक वृत्ती असल्याने ऑफिस किंवा घराबाहेरील तणाव स्वतः पुरताच मर्यादित ठेवायचे. अर्थात त्यांनी कुटुंबाच्या सुखसमाधानात कसलीच कमतरता ठेवली नव्हती. पत्नी सुमन आणि त्याच्या तीस वर्षांच्या संसारवेलीवर उमललेली दोन कन्यारूपी फुलं रेवती आणि प्रीती असं चौकोनी कुटुंब एका छोट्याशा घरात सुखासमाधानाने नांदत होतं. दोघी मुलींना उत्तम शिक्षण आणि त्यापेक्षाही एक उत्तम व्यक्ती म्हणून जगण्याची शिकवण पुरेपूर मिळाली होती. धाकटी प्रीती सर्वांचंच लाडकं शेंडेफळ आता कॉलेजच्या तिसऱ्या वर्षाला होती. तर रेवतीने एम कॉम पूर्ण करून एका फार्मा स्टॉकिस्टच्या ऑफिसमध्ये अकाउंट्स सांभाळण्याची नोकरी पत्करली होती. सर्व काही आलबेल होतं. एका नव्हे तर दोन दोन विवाहयोग्य मुलींच्या वधू पित्याला असणारं दडपण साहजिकच विश्वासराव मनात बाळगून होतेच. पण दोघीही कन्या दिसायला अतिशय सुरेख आणि वर्तणूक देखील सुशील. त्यामुळे नक्कीच दोघींसाठी उत्तम आणि सुयोग्य स्थळ मिळतील याचा विश्वास माता पित्यांना होताच. त्यामुळे अगदी ठरवून वरसंशोधन न करता ही रेवतीसाठी अभिषेक सरपोतदार सारखं लाखात एक स्थळ स्वतःहून चालत आल्यामुळे विश्वासराव अतिशय खुश होते. त्यामुळे अहो मुलगा इंग्लंडला असतो, मोठा मॅनेजर आहे, नंतर रेवतीला पण लगेच तिकडे घेऊन जाणार आहे बरं, असं कौतुक सर्वांसमोर करताना ते थकत नव्हते.
आणि खरोखरच अभिषेकचे स्थळ तसंच होतं. दुर्दैवाने अभिषेकचे आई वडील त्याच्या शाळकरी वयातच एका अपघातात देवाघरी गेले होते आणि पोरक्या अभिषेकला शाळा आणि कॉलेज पूर्णविराम हॉस्टेलमध्ये राहून पूर्ण करावं लागलं. डोक्यावर आई बापाची सावली नाही आणि विचारपूस करणारे नातेवाईक नव्याचे नऊ दिवस संपताच त्याला त्याच्या नशिबावर सोडून आपापल्या व्यापात गुंतले. नाही म्हणायला त्याचे मामा मामी होते त्याच्या पालकाच्या भूमिकेत, पण स्वकर्तृत्वावर परदेशी शिक्षण आणि तिथेच नोकरी मिळवून स्थायिक झालेल्या अभिषेकच्या पुण्यातील घराची देखभाल आणि भाडे वसुली, तसेच त्याचे इथले काही व्यवहार सांभाळणे, मग ते आर्थिक असो वा सामाजिक, इतपतच त्याची भूमिका मर्यादित होती. आणि याच मामा मामीच्या माध्यमातून अभिषेकचे स्थळ रेवतीसाठी चालून आले होते. एका साखरपुड्याच्या सोहळ्यात उत्सवमूर्ती वधूच्या मैत्रिणीच्या भूमिकेत वावरणाऱ्या रेवतीने अभिषेकच्या मामीची नजर वेधून घेतली आणि त्वरित तिच्याबद्दल आवश्यक ती चौकशी करून खात्री होताच एका मध्यस्थामार्फत त्यांनी अभिषेकच्या सोयरिकीचा प्रस्ताव विश्वासराव आणि सुमनताई यांच्या समोर मांडला. आणि काही दिवसातच साखरपुड्यात वधूच्या मैत्रिणीच्या भूमिकेत वावरणारी रेवती स्वतःची सौका बनली होती आणि तिचा अभिषेक सोबत साखरपुडा पार पडला होता. हे सगळं अनपेक्षितपणे आणि एवढ्या गडबडीत पार पडलं कारण अभिषेक त्याच्या ऑफिसच्या कामानिमित्त केवळ पंधरा दिवसासाठीच भारतात आला होता. आणि पाहण्याच्या किंवा दाखवण्याच्या त्या चहा पोह्याच्या कार्यक्रमात रेवतीला पहिल्यांदाच पाहून आपल्या अप्रोक्ष मामा मामींनी ही सोयरीक जुळवली याचं यत्किंचितही वैषम्य अभिषेकला वाटलं नव्हतं. त्याला मनोमन रेवती आवडली होती. अर्थात अभिषेकचं व्यक्तित्व जेवढं देखणं तेवढाच त्याच्यामध्ये असणारा आत्मविश्वास, सौजन्यशील वागणं आणि हजरजबाबी पूर्णविराम पूर्णविराम विनोदाची जाण दर्शवणारं बोलणं कोणावरही छाप पाडणारं होतं. अभिषेककडे केवळ पंधराच दिवसांच्या सुट्टीचा अवधी असल्याने साखरपुडा मात्र घरगुती स्वरूपात एका छोटे खानी समारंभात साजरा झाला होता. त्यामुळे सहा महिन्यांनी म्हणजे मे महिन्यात अक्षय तृतीयेच्या सुमुहूर्तावर ठरलेल्या विवाह सोहळ्याच्या नियोजनाची वधू पक्षाशी बोलणी करण्याची सर्व जबाबदारी मामा मामीवर सोपवून अभिषेक लंडनला रवाना झाला. आणि त्यानंतर ह्या विवाह सोहळ्याच्या नियोजनाचं शिवधनुष्य स्वबळावर पेलून वेगवेगळ्या आर्थिक, सामाजिक अशा आघाड्यांवर विश्वासरावांची लढाई सुरू झाली. अभिषेकच्या मामा मामीची मर्जी सांभाळत सांभाळत ते तयारीस लागले. त्यांच्या सोशिक आणि भिडस्त स्वभावामुळे इतर कोणाची मदत न घेता जमेल तशी स्वतःचीच धावपळ आणि ओढाताण करून घेत होते. कमीत कमी पाच तोळे सोनं, मुलाकडच्या सुमारे वीस बावीस नातेवाईकांचा मानपान आणि पुण्यातील सुप्रसिद्ध अशा परिणय मंगल कार्यालयात लग्न लावून देणे मामा मामीकडून व्यक्त झालेल्या ह्या माफक मागण्या ऐकून विश्वासराव हबकलेच होते. पण नेहमीप्रमाणे हा धक्काही इतर कोणालाही, अगदी सुमनताईंनाही जाणवून न देता स्वतःच पचवून घेत ते सगळी जमवाजमव करण्याच्या मागे लागले. त्यांच्या प्राथमिक अंदाजानुसार सगळा खर्च पाच सहा लाखांचा घरात जाणारा होता. आणि हा खर्च पेलवण्यासाठी त्यांनी मग पीएफ मोडून पैसे काढण्याचा निर्णय घेतला. पण पीएफ मधून मर्यादित रक्कमच काढता येणार असल्याने उर्वरित पैशासाठी विश्वासरावांनी एका पतसंस्थेत कर्जासाठी अर्ज केला होता. या दोन्ही आर्थिक खांबांवरच त्यांच्या कन्येच्या विवाहाचा मांडव उभा राहणार होता. नाहीतर परिस्थिती अवघड होती. स्वाभिमानी वृत्तीमुळे कोणासमोर हात पसरणे त्यांच्या तत्वात नव्हते आणि भिडस्त स्वभावामुळे वर पक्षाच्या ह्या मागणीला विरोध करणेही प्रशस्त वाटत नव्हते.
अशा या कात्रीमध्ये सापडल्याने ते सध्या एका दडपणात जगत होते आणि त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर दिसून येत होता. सततच्या धावपळीमुळे थकवा जाणवत होता. विश्वासराव, अहो जरा आराम पण करायला हवा, बीपी जरा वरच्या अंगाला जातंय बरं, असा सल्ला देत देत त्यांचे फॅमिली डॉक्टर बापट यांनी त्यांना आता जरा जास्त पॉवरची गोळी सुरू केली होती. पण तोही सल्ला हसत हसत स्वीकारत नम्रपणे, अहो डॉक्टर, चालायचंच हे. बीपी काय तुमच्या क्लिनिकच्या पायऱ्यांप्रमाणेच, कधी चढ तर कधी उतार, असं उत्तर विश्वासरावांनी देऊन टाकलं. आता त्यांची ही एकला चालो रे पद्धतीची धावपळ मात्र शिगेला पोहोचली होती. लग्न घटिका एका महिन्यावर येऊन ठेपली होती आणि हम आपसे एक बात कहना तो भूल ही गए अशा पान परागच्या जाहिरातीच्या थाटात मामा मामीचा नवनवीन मागण्यांसाठी अधूनमधून फोन येतच होता. पंचवीस हजार आगाऊ भरून हॉल बुक झाला होता. पी एफ मधून काढलेली रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा झाल्याने त्यांचं अर्ध दडपण कमी झालं होतं. आता पतसंस्थेच्या कर्जातून उर्वरित पैसे मिळाले की त्यांचा जीव भांड्यात पडणार होता. एका आठवड्यानंतर अभिषेक भारतात येणार होता. त्यावेळी इतर सर्व खरेदी उरकून घेण्याचं त्यांनी ठरवलं होतं. त्यानुसार त्यांनी पतसंस्थेच्या कर्जासाठी पाठपुरावा सुरू केला. इकडे पत्रिकांची छपाई, आमंत्रणाच्या याद्या, रुखवत, करणावळी आदी कामे देखील सुरू झाली होती. अभिषेक येण्याच्या एक दिवस आधी पतसंस्थेच्या कर्जाची रक्कम मिळेल असा दिलासा त्यांना गजाभाऊंनी दिला होता, कारण या कर्जासाठी तेच गॅरेंटर होते. त्यानुसार शुक्रवारी दुपारी दोघे जण त्या पतसंस्थेच्या कार्यालयात गेले. पण त्या दिवशी तिथे नेहमीपेक्षा वेगळी अशी काही सरकारी अधिकाऱ्यांची वर्दळ आणि काही पोलिसांची उपस्थिती पाहून विश्वासरावांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि अखेर त्यांना तिथून रिकाम्या हाती परतावे लागले. पतसंस्थेच्या संचालक मंडळाने काही बनावट कर्जाची प्रकरणे करून एक मोठा आर्थिक अपहार केला होता. तो उघडकीस आला आणि पोलीस कारवाई अंतर्गत पतसंस्थेचे ऑफिस सील करण्यात आले होते आणि सर्व मंजूर कर्ज रद्दबातल ठरवण्यात आली होती. ह्या गोष्टीचा विश्वासरावांना प्रचंड मोठा धक्का बसला. विवाह कार्याचे संपूर्ण आर्थिक नियोजनच कोलमडले होते. अजून सगळी खरेदी बाकी होती. त्यासाठी पैसे कुठून आणणार? ऐनवेळी उभ्या राहिलेल्या या संकटाची कल्पना कोणाला सांगता पण येत नव्हती. ऑफिसमध्ये परतल्यावर त्याचं जमेल तसं सांत्वन करण्याचं आणि धीर देण्याचं काम गजाभाऊ करत होते, पण अखेर प्रश्न पैशांचा होता आणि ऐनवेळी दोन अडीच लाखाची रक्कम उभी करणं ही आवाक्याबाहेरील गोष्ट होती. पण आता स्वामीच काहीतरी मार्ग दाखवतील या आशेवर खूप खीण होऊन एका दडपणासोबत ते संध्याकाळी घरी परतले. अहो, मी चहा ठेवलाय, तुम्ही आवरून घ्या, चहा घेऊन आपण पत्रिकावाल्याकडे जाऊन येऊ. त्याचा फोन येऊन गेला दुपारी. विश्वासरावांना शांतपणे त्यांच्या आराम खुर्चीत बसलेलं पाहून किचनच्या दारात उभं राहून सुमनताई म्हणाल्या. पण स्वतःच्याच विचारांच्या धुंदीत असलेल्या विश्वासरावांपर्यंत कदाचित हे वाक्य पोहोचलं नसावं, त्यामुळे सुमनताईंना पुन्हा एकदा त्यांना सांगावं लागलं. तेवढ्यात रेवती कामावरून परतली आणि विश्वासराव फ्रेश व्हायला म्हणून बाथरूममध्ये गेले. हातात चहाचा ट्रे घेऊन बाहेरील खोलीत आलेल्या सुमनताई एकदम स्तब्ध झाल्या आणि त्यांच्या हातातील ट्रे धाड करून खाली पडला, कारण त्यांच्या डोळ्यासमोर बाथरूममधून बाहेर होऊन टॉवेलने तोंड पुसत पुसत येणारे विश्वासराव अचानक डोळे पांढरे करत जागेवरच कोसळले होते. सुमनताईंची भीतीने गाळण उडाली आणि त्या रेवती आणि प्रीतीला जोरजोरात हाका मारू लागल्या. प्रीतीने पटकन जाऊन शेजारी राहणाऱ्या देसाई काकांना मदतीसाठी बोलावलं. अँब्युलन्सची वाट न पाहता देसाईंच्या दोन्ही मुलांनी प्रीती, रेवतीच्या मदतीने विश्वासरावांना कारमध्ये घालून निरामय नर्सिंग होममध्ये नेलं.
रेवतीने प्रसंगावधान दाखवून तेवढ्यात डॉ बापट आणि गजाभाऊंना फोन करून कल्पना दिली. बेशुद्ध अवस्थेत आणलेल्या विश्वासरावांना डॉक्टरांनी त्वरित I C U मध्ये दाखल करून त्यांची अंजिओग्राफी करण्याचा निर्णय घेतला. आणि अंजिओग्राफीमध्ये दोन ब्लॉकेज आढळून आले आणि डॉक्टरांनी त्यांच्या कुटुंबाला तशी कल्पना देऊन अंजिओप्लास्टी करण्याचा सल्ला दिला. तोपर्यंत डॉ बापट आणि गजाभाऊ देखील तिथे येऊन दाखल झाले आणि सर्वानुमते अंजिओप्लास्टी करण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि त्यानंतर विश्वासरावांना दोन दिवस हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय निरीक्षणाखाली ठेवण्यात आले. दुसरे दिवशी निरामयच्या खोलीत झोपलेल्या विश्वासरावांनी हळूहळू डोळे उघडून पाहिले. त्यांच्या उशाजवळ सुमनताई बसल्या होत्या, खुर्चीवर रेवती होती आणि समोर गजाभाऊ उभे होते आणि त्यांच्या शेजारी मंद स्मित करीत अभिषेक उभा होता. त्याला पाहून त्या अवस्थेत ही विश्वासराव जबई बापू म्हणत उठून बसायचा प्रयत्न करू लागले. तसं पुढे येत त्यांना हाताने धरून पुन्हा झोपवत अभिषेक म्हणाला, उठू नका बाबा, आराम करा, बरं वाटतंय का आता? या शब्दांनी कदाचित सलाईनपेक्षा जास्त चांगला परिणाम केला असावा. विश्वासरावांना आता बरं वाटतं होतं आणि हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. पण त्यांच्या स्वभावानुसार त्यांना आता हॉस्पिटलच्या बिलाची चिंता वाटू लागली आणि त्यांनी गजाभाऊंना जवळ बोलावून त्यांच्या कानात सांगितले, गजानन, मी रेवतीला सांगून माझं चेकबुक मागवतो, तू जरा तेवढ बँकेतून पैसे काढून आण आणि जे काय बिल झालं असेल हॉस्पिटलचं ते भरून टाक बाबा. ते ऐकून गजाभाऊ खो खो हसत सुटले आणि म्हणाले, अहो, रविवारी उघडी ठेवायला काय बँक तुमच्या घरची आहे काय? चला आवरा तुमचं चंबू गबाळ आणि घरी जावा, बिलाचं काम झालंय तुमच्या. अहो पण कोणी भरले पैसे? विश्वासरावांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत गजाभाऊ त्यांची बॅग फाईल गोळा करू लागले. दुसरे दिवशी विश्वासरावांच्या घरी त्यांना भेटायला अभिषेक, त्याचे मामा मामी, गजाभाऊ ही सगळी मंडळी आली होती. अभिषेक त्यांच्या शेजारी बसून त्यांची विचारपूस करीत बोलू लागला, बाबा, अहो कशासाठी एवढा आटापिटा? केवळ लग्नासाठी एवढं दडपण, धावपळ आणि हे सगळं स्वतःच्या मनात दाबून सहन करत राहिलात? बाबा, लग्न म्हणजे मोठा समारंभ, जेवणावळी, मानपान, दागदागिने एवढंच असतं का? माझ्या मते लग्न म्हणजे दोन कुटुंबाचे, दोन मनांचे मिलन. मग कशाला हवीये बाकीची जत्रा? एकदा तरी मला फोन करायचा, मला काय हवं ते विचारायचं. आल्या मागण्या की कर धावपळ. हे वाक्य ऐकून मामा मामी चोरट्या नजरेने इकडे तिकडे पाहू लागले. तसं नव्हे जावई बापू, अहो लग्न कार्य म्हटलं की हे एवढं चालायचंच, विश्वासराव समजवणीच्या सुरात बोलू लागले. तसं त्यांचा हात हातात घेऊन अभिषेक बोलू लागला, होय पण ते मानपान वगैरे कशाला हवे? मी माझं बालपण, तारुण्य एकटेपणात हॉस्टेलमध्ये घालवलं. आता देवाच्या कृपेने मला हरवलेलं आई बापाचं छत्र परत एकदा लाभलंय, बस मला बाकी काही नको. अभिषेकचं बोलणं ऐकून सगळेच स्तब्ध झाले. रेवतीला आणि सुमनताईंना देखील गहिवरून आलं. अभिषेकच्या मामा माम्याला विलक्षण अपराधीपणा बोचू लागला होता. गजाभाऊ देखील अभिमानाने आणि कौतुकाने मित्राच्या या होणाऱ्या समजूतदार जावयाकडे पाहत होते. लंडनहून परतलेल्या अभिषेकला त्यांच्याकडूनच ही सगळी परिस्थिती आणि विश्वासराव घेत असलेले दडपण तसेच मामा मामीकडून होणाऱ्या अवास्तव मागण्या हे सगळं समजलं होतं. मग त्यानेच हॉस्पिटलचे सगळे बिल परस्पर भरून टाकले आणि गजाभाऊंना विश्वासात घेऊन विश्वासरावांचे पीएफचे पैसे परत फंडात जमा करावयास सांगितले होते. बराच काळ अशा अवघड शांततेत गेल्यावर अभिषेक आत्मविश्वासपूर्वक स्वरात बोलू लागला.
म्हणूनच मी एक निर्णय घेतला आहे. सर्वजण आता कुतूहलाने त्याच्या तोंडाकडे पाहू लागले. इकडे नाही म्हटलं तरी विश्वासरावांना परत जरा दडपण आलेच. आता काय? लग्न ठरलेल्या दिवशीच, त्याच मुहूर्तावर होईल, पण कुठल्याही मोठ्या कार्यालयात नाही. माझी इच्छा रजिस्टर लग्न करायची आहे, तेही आत्ता इथे हजर असलेल्या मंडळींच्या आशीर्वाद आणि उपस्थितीतच. अर्थात रेवती आणि तुम्हाला मान्य असेल तर. हे सर्व मात्र सगळ्यांसाठीच अनपेक्षित होतं. बोलायला शब्द सुचत नव्हते. विश्वासराव देखील अव्यक्त झाले होते. खरंय विश्वासराव. आता पुढे येत गजाभाऊ बोलू लागले. पटलं. ही सोयरीक जुळून केवळ तुमच्या रेवतीनेच नव्हे तर तुम्ही देखील नशीब काढलंय. सागर जोशी, पुणे.